नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आयटीआयच्या विद्यार्थ्याचा बळी, प्राचार्याचा निष्काळजीपणामुळे गंभीर अपघात. लातूर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील I T I विद्यार्थ्याच्या सुरक्षेशी संबंधित गंभीर हा अपघात आहे. सतरा वर्षाचा कृष्णा निवृत्ती कांबळे याचा अपघात झाला असून या घटनेला प्राचार्य हर्षद राजूरकर यांची निष्काळजीपणा कारणीभूत ठरली आहे, असा आरोप त्याच्या वडिलांनी केला आहे. करिअरच्या सुरुवातीच्या टप्प्यावर असलेला विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याच्या नावाखाली निकृष्ट दर्जाच्या गॅरेजमध्ये काम करण्याची मजबुरी दिली गेली, ज्यामुळे कृष्णा याला अपघात झाला. त्याच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षिततेची साधनाची पूर्ण कमतरता होती. घडलेल्या अपघातानंतर प्राचार्य राजूरकर यांच्याकडून कोणतीही वैद्यकीय मदत मिळालेली नाही. निवृत्ती कांबळे यांनी सांगितले की मुलासोबत काम करताना शिक्षकांची अनुपस्थिती होती व त्याच्या वडिलांनी हर्षद राजूरकर यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांना या प्रकरणात दोषी असलेल्या व्यक्तीवर योग्य ती कारवाई व्हावी, अन्यथा निलंगा I T आयच्या इतर विद्यार्थ्यांचे जीवन धोक्यात येऊ शकतं, असा इशारा दिला आहे. स्थानिक प्रशासनाला व इतर संबंधित अधिकाऱ्यांना याबाबतची गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्ह्यातील सर्व पालक वर्गातून प्राचार्य राजूरकर यांच्यावर निलंबन व अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. कांबळे यांनी मंत्री मंगलप्रभात लोढा यांना पत्र पाठवून या दोन्ही व्यक्तीवर सदोष मनुष्य वधाचा गुन्हा नोंदवून त्यांना अटक करावी अशी तीव्र मागणी केली आहे. या प्रकरणी तपास सुरू आहे आणि शासकीय व औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतल्या अन्य प्रशिक्षू विद्यार्थ्यांचा सुरक्षेची खात्री करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देशित करण्यात आले आहे आणि पुढील तपास पोलीस स्टेशन करत आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.